पानी ना हो तो नदियाँ किस काम की, आंसू ना हो तो आंखें किस काम की, दिल ना हो तो धड़कन किस काम की, अगर हम वतन के काम ना आए तो ये जिंदगी किस काम की, ये जिंदगी किस काम की. नमस्कार, माझे नाव आंचल नागेश कांबळे आहे. मी इयत्ता चौथी या वर्गात शिकते. आदरणीय प्राचार्य, शिक्षक व उपस्थित सर्व पाहुणे आणि माझे प्रिय मित्र मैत्रिणींनो, आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने जमलो आहोत. तर मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाविषयी दोन शब्द सांगणार आहे. हे तुम्ही शांतपणाने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. 26 जानेवारी हा दिवस दरवर्षी देशात प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. 26 जानेवारी 1950 रोजी संविधान लागू होऊन पूर्ण भारताला प्रजासत्ताक घोषित करण्यात आले. प्रजासत्ताक दिन हा भारतातील राष्ट्रीय सुट्टी आहे. आपल्या देशात 26 जानेवारी हा दिवस दरवर्षी देशात प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवसाचे या भारतात स्थान महत्वाचे आहे. आपल्या देशात आपला 76वा प्रजासत्ताक दिन जाहीर करण्यात आला आहे. बलसागर भारत व्हावे, विश्वास शोभून राहावे. बलसागर भारत व्हावे, विश्वास शोभून राहावे. भारत भूमीच्या तिरंग्याची शान कायम राहावे, कायम राहावे. हे स्वप्न प्रत्येक भारताने कायम पाहावे, कायम पाहावे. स्वातंत्र्य अशा परंपरेनं मिळत नाही, ते लढून मिळवावे लागते, त्याचे संरक्षण करावे लागते. बलिदान दिल्याशिवाय स्वातंत्र्य शक्य नाही. अंदाजानुसार 65,000 वर्षाहून अधिक काळ टिकून राहणाऱ्या आदिवासी लोकांमध्ये जगातील सर्वात जास्त काळ टिकून राहण्याची अखंड संस्कृती आहे. 26 जानेवारी 1788 ही तारीख पहिल्या लोकांसाठी खूप महत्वाची आहे, कारण ती त्या दिवसाला सूचित करते की जेव्हा देशावर आक्रमण वसाहत करण्यात आली होती. आज का दिन है बड़ा महान, बनकर सूरज चमका एक इंसान, कर गया सबके भले का काम, बन गया हमारे देश का संविधान, बन गया हमारे देश का संविधान. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नमस्कार मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. स्वातंत्र्यासाठी फडकतो ध्वज, सूर्य तळपतो प्रगतीचा, भारत भूमीच्या तिरंग्याला मुजरा मानाचा, मुजरा मानाचा. हा तो दिवस आहे जेव्हा देशाची राज्यघटना तयार झाली. संविधान दिन, ज्याला संविधान दिवस म्हणून ओळखला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जातात. 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेत भारताचे संविधान स्वीकारले आणि 26 जानेवारी 1950 रोजी त्याची अंमलबजावणी झाली. तर 2015 पासून 26 भारताचे संविधान स्वीकारले. तीन रंग प्रतिभेचे, नारंगी, पांढरा आणि हिरवा. तीन रंग प्रतिभेचे, नारंगी, पांढरा आणि हिरवा. ना जाणो किती रक्ताने रंगले, तरी फडकतो नव्या उत्साहाने, तरी फडकतो नव्या उत्साहाने. भारतातील विविध धर्म, जाती आणि करोडो लोकसंख्या एकत्रित देश म्हणून आरक्षित करण्यात आला. त्याचा गौरव करण्यासाठी आपण हा दिवस दरवर्षी देशात प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. देश विविध रंगांचा, देश विविध ढंगांचा, देश विविध रंगांचा, देश विविध ढंगांचा, देश एकमतेचा, देश एकमतेचा. जाता जाता एवढेच म्हणते की देशभक्तीच्या बलिदानामुळे स्वतंत्र झालो आम्ही, देशभक्तीच्या बलिदानामुळे स्वतंत्र झालो आम्ही. कोणी विचारेल तर गर्वाने सांगेल, भारतीय आहोत आम्ही, भारतीय आहोत आम्ही. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.